तुम्ही इथे पाहू शकता या खताच्या वापरामुळे या मिरचीच्या झाडावरती खूप साऱ्या अशा मिरच्या ह्या लागलेल्या आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये मिरचीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडावरती भरपूर अशा मिरच्या लागण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, आता हिवाळ्यामध्ये झाडाची काळजी कशी घ्यायची, या सगळ्या विषयीची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंडीमध्ये मिरचीची झाडे लावणे, वाढवणे अतिशय सोपे आहे. आपल्या बागेत तीन ते चार जरी आपण ही मिरचीची रोपे लावली तर घरच्या घरी आपल्याला खूप साऱ्या मिरच्या ह्या मिळत राहतात, त्याही ऑर्गॅनिक पद्धतीने. मिरचीच्या झाडावरती अशा भरपूर मिरच्या लागण्यासाठी त्याला वेळोवेळी खते देणे हे जसे आवश्यक असते, तसेच या झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक आहे. त्यामुळे आपण जेव्हा कुंडीमध्ये ही झाडे लावतो तेव्हा त्या कुंड्या अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल, म्हणजे कमीत कमी एक चार ते पाच तास एवढा तरी सूर्यप्रकाश या झाडाला मिळायलाच हवा, तरच हे झाड चांगले वाढते आणि भरपूर अशा मिरच्या ह्या झाडावरती लागत राहतात. झाडावरती भरपूर फुले मिरच्या लागण्यासाठी झाडाची चांगली वाढ होणे देखील तितकेच आवश्यक असते. तर त्यासाठी महिन्यातून एकदा कोणत्याही एखाद्या नायट्रोजनयुक्त खताचा वापर करावा, कारण या खतातील नायट्रोजनमुळे झाडाची वाढ चांगली होते. झाडावरती खूप सारे नवीन फुटवे फांद्या तयार होतात. जेवढ्या जास्ती फांद्या तेवढ्या झाडावरती मिरच्या देखील आपल्याला भरपूर मिळतात. तर त्यासाठी तुम्ही शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या खतांचा वापर हा केला तरी देखील खूप चांगला फायदा होतो. त्यानंतर आपल्या घरामध्ये स्वयंपाक करताना जेव्हा आपण डाळ तांदूळ धुतो तेव्हा त्याचे जे पाणी असते ते फेकून न देता त्याचा वापर तुम्ही झाडांना केला तरी देखील झाडे चांगले वाढतात. कारण झाडाच्या वाढीसाठी आवश्यक असणारे जे पो पोषक तत्वे घटक जे आहेत ते हे डाळ तांदूळ धुतलेल्या पाण्यामध्ये हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर देखील हा झाडांसाठी जरूर करावा. मिरचीच्या झाडावरती अशा भरपूर मिरच्या लागण्यासाठी त्याला पाणी देखील योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते. मिरचीच्या झाडाला हे कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत पाणी द्यावे. जेव्हा पाणी द्याल तेव्हा कुंडीतील माती हे चेक करून, म्हणजे वरच्या बाजूची जी माती आहे ती एक ते दीड इंच ही कोरडी होईल तेव्हाच या झाडाला हे पाणी द्यावे. आणि जेव्हा झाडावरती फुले यायला सुरुवात होते तेव्हा तर पाणी देण्याचे प्रमाण हे अजून थोडे कमी करावे, कारण जास्ती पाण्यामुळे झाडावरती जी फुले लागतात त्याचे मिरचीमध्ये रूपांतर न होता ते गळायला सुरुवात होते. झाडाला खते देण्याबरोबरच काही कामे देखील करावी लागतात. त्यामध्ये झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती देखील अधूनमधून म्हणजे कमीत कमी पंधरा ते वीस दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे जी माती आहे ती हलवून थोडी मोकळी करावी, म्हणजे जी माती आहे ती भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपल्या झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढते आणि आपण जी खते देतो ती अशा मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होतात. आता आपण झाडाला भरपूर मिरच्या येण्यासाठी जी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे ही राख आहे. लाकूड जाळल्यानंतर अशा प्रकारे राख ही तयार होते. राख ही झाडाला खत म्हणून जसे काम करते तसेच ती कीटकनाशक म्हणून देखील ही खूप छान अशी काम करत असते. झाडाला भरपूर फुले मिरच्या लागण्यासाठी ज्या घटकांची पोषक तत्वांची म्हणजेच पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते रा राखेमध्ये हे जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर झाडाला खत म्हणून केला तर भरपूर अशा मिरच्या लागण्यासाठी मदत होते. मात्र याचा वापर देखील हा आपल्याला प्रमाणशीरच करायचा असतो, जास्ती वापर हा करायचा नाही. राखेचा कीटकनाशक म्हणून वापर करताना एक लिटर पाण्यामध्ये आपल्याला फक्त अर्धा चमचा ही राख व्यवस्थित मिक्स करून तयार केलेल्या पाण्याचा जर तुम्ही मिरचीच्या झाडावरती फवारा केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तरी देखील ती निघून जाते आणि मिरचीच्या झाडावरती तर ही कीड जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे महिन्यातून एकदा तरी या राखेच्या पाण्याचा हा झाडावरती फवारा जरूर करावा. आता आपण हे जे डाळ व तांदूळ धुतलेले जे पाणी आहे त्याच्यामध्ये आपल्याला राख मिक्स करून आपण हे खत देणार आहोत. डाळ तांदूळ धुतलेले हे जे पाणी आहे ते मी दोन ते तीन दिवस हे असेच ठेवले होते, त्यामुळे ते थोडे स्ट्रॉंग झालेले आहे. तर जेवढे मी पाणी घेतलेले आहे त्याच्यामध्ये अजून तितके साधे पाणी मिक्स करून त्याच्यामध्ये फक्त एक चमचा एवढी राख मिक्स करून या तयार केलेल्या पाण्याचा तुम्ही मिरचीच्या झाडावरती महिन्यातून एकदा जरी खत म्हणून वापर केलात तर मिरचीच्या झाडाची जी वाढ आहे ती चांगली होऊन झाडावरती भरपूर अशा मिरच्या लागण्यासाठी मदत होईल. आता आपण हे जे तयार केलेले पाणी आहे ते झाडाला देण्यापूर्वी कुंडीतील माती थोडी हलवून मोकळी करायची, म्हणजे हे खत मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.